दोन जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं दोन ते आठ जानेवारी दरम्यान रायझिंग डे हा सप्ताह पोलीस मुख्यालय शिवाजीनगर Pune यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या सप्ताहामध्ये विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि संरक्षण विषयक माहिती देऊन जनजागृती देखील करण्यात आली. विद्यार्थ्यांना वाईट प्रवृत्तींपासून दूर राहा आणि मुलींना आपलं संरक्षण स्वतः करा असा सल्ला दिला होता. त्या अंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पोलिसांकडे उपलब्ध असलेल्या विविध शस्त्रसाठ्याची अभ्यासपूर्ण माहिती देऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलंय. पोलीस निरीक्षक Watkar, ex P S I Manush Yewale यांनी विविध शस्त्रांची माहिती दिली आहे. पोलीस स्थानकामध्ये असणारी विविध शस्त्र पाहून विद्यार्थी हरकून गेले होते. यावेळी विद्यार्थ्यांना रायफल कशी असते, तिची रचना, ती कशी हाताळली जाते याबाबतची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर dog squad incharge P S I Imran Patel, हवालदार उमेश रासकर, अंकुश उठे, गणेश खंदारे यांनी श्वान पथकाचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवलं. तसेच पोलीस बँडच्या पथकाचं प्रात्यक्षिक सुद्धा दाखवण्यात आलं. जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला राज्य पोलीस दलातर्फे रायझिंग डे हा उपक्रम राबवला जातो. माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दोन जानेवारी या दिवशी राज्य पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता. त्याची आठवण म्हणून दरवर्षी ध्वज सप्ताह देखील साजरा केला जातो. या अंतर्गत आयोजित कार्यक्रमामध्ये जेएसपीएम संचालित जयवंत पब्लिक स्कूलमधील विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाला विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पोलिसांचा जनतेशी असणारा संपर्क वाढवा आणि तो अधिक वृद्धिंगत व्हावा यासाठी उद्देशाने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. यावेळी Damini Marshal, Ayodhya Chechar madam, Bande madam, Rani madam, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. सदरील उपक्रमासाठी जेएसपीएमचे संस्थापक सचिव डॉक्टर तानाजी जयवंतराव सावंत, संस्थाचालक Shri Giriraj Sawant, assistant director of school programme doctor Amita Kamat, संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे आणि शाळेच्या प्राचार्य सौ मोसमी चौधरी इत्यादी मान्यवरांचं अमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं आणि सदरील उपक्रमाच्या भेटीसाठी शुभेच्छाही दिल्या गेल्या. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.